काल नर्मदा मैयाचा संकल्प घेतला गेला आणि आज आम्ही पंकजजी आणि टीम पूर्ण आलेली आहे अमरकंटकहून, यांच्याबरोबर प्रस्थान होतंय आता बर्गीवरून. पवन बापट यांच्या घरी आम्ही लोक आहोत आत्ता आणि तिकडनं प्रस्थान होतंय आमचं नर्मदा परिक्रमेचं.
महाराजजी परिचय सांगा, आपलं नाव गाव सांगा.
परिचय सांगा.
नाव सांगा.
मोहन रामदास महाजन.
कुठं यात्रा सुरू केली तुम्ही?
अमरकंटकहून.
राहणार आहे तुम्ही कुठलचे?
एरंडोल.
एरंडोल.
मी पंकज अनिल रुईकर, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमच्या ग्रुपने अमरकंटकवरून परिक्रमा सुरू केली.
मी दीपक नत्थू महाजन, <clears throat> राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव, अमरकंटकहून परिक्रमाला सुरुवात केली.
प्रशांत बळीराम बोरसे, राहणार जळगाव आणि आम्ही सगळ्यांनी अमरकंटकवरून परिक्रमा 25 तारखेला उचललेली आहे.
माताजी.
मी आशालता वाघुल. आम्ही अमरकंटकहून 25 तारखेला परिक्रमा सुरू केली.
मी सुवर्णा तुकाराम घोडेकर, राहणार नाशिक, जिल्हा अमरकंटकवरून परिक्रमा सुरू केली.
नर्मदे
बंद केलं. अशा रीतीने मला एक दादा, दोन मामा, या ताई, माई आणि एक भाऊ असा आमचा नर्मदा मैयाचा परिक्रमेचा परिवार मिळालेला आहे. आणि आपल्या आषाढी कार्तिकी वारी महामंडळाच्या शुभेच्छा माझ्याबरोबर आहेतच सर्वांच्या, जबलपूरकरांच्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, माई की जय.
आम्हालाही 3 भाऊ मिळाले आता. एक भाऊ म्हणजे एक्स्ट्रा 3 भावांची संख्या.
ही कन्याच आहे ना? कन्या आहे ना?
कन्या.
माता ही तर नर्मदा मैयाच आहे,
वा वा वा.
कन्येच्या रूपात नर्मदा.
म्हणून तर जास्त गोष्टी झाल्या आमच्या की कन्या पण इथे त्यांनी सांगितलं मला. मला जबलपुरात असून सुद्धा मला माहिती नव्हतं.
बाबूला खाऊ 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 खाऊ. हा.
Bye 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 bye. नाही रडू नाही बेटा, रडू नाही. मजा मजा आहे, मजा मजा आहे, मजा मजा आहे, मजा मजा. रडाय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, मैया नर्मदे हर, मैया नर्मदे हर.
नाही, त्यांची मध्ये आहे ना.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर भैया, दीदी नर्मदे हर. आम्ही इथे बर्गी हिल्सवाल्या 4 तास चालून बर्गी हिल्सवाल्या आश्रमात आलेलो आहे. आम्ही इथे एक बाबाजींचा आश्रम आहे. खूपच सुंदर, अगदी रांगोळी मिंगोळी काढलेली आहे, अगदी सारवलेलं आहे छान सुंदर. स्वस्तिक काढलेली आहे, स्वस्तिकाच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत त्यांनी. आणखीन इथे पूर्ण शिवपरिवार आहे, पूर्ण माता पार्वती आहे, गणपती आहे, कार्तिकेय भगवान आहे आणि भोलेनाथ स्वतः. असं छान मस्त केलेलं आहे छान आणि खूप सुंदर आश्रम आहे अगदी छान. बजरंगबली पण आहे इथे, हे पहा बजरंगबली आहे. आणखीन अगदी नॅचरल म्हणजे झाडं लागलेली आहे, तुरीचं शेत आहे बाजूला आहे. आणखीन हे बजरंगबली आहे आणि इथे पण समोर पहा स्वस्तिक काढलेली आहे छान. आणि ही कुटिया आहे, इथे आम्हाला आराम करण्याकरता त्यांनी हे केलेलं आहे. हे पहा, हे अशी कुटिया केलेली आहे, आतमध्ये सुद्धा राहायला ही जागा आहे. आणि पूर्ण किती सुंदर अगदी सारवलेलं आहे व्यवस्थित, खूपच छान, म्हणजे अगदी सुंदरच आहे. म्हणजे पूर्ण हे असं चालत जाऊन खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणखीन इकडे आता दुपारच्या जेवणाचा स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. ताई माई दोघी जणी हे करतात, ते जेवणाची तयारी चालली आहे. कुकरमध्ये फोडणी घातलेली आहे भाजीची.
ये कौन मेरे बाप का कुछ लग रहा है? तो सब आपका ही तो है, मैं भी तो आपका हूँ, क्या है मेरा क्या कुछ नहीं आपके।
नाही माई, हे बाबाजी, हे बाबाजी आहेत हे, त्यांनी आशीर्वाद दिला आहे आम्हा लोकांना, मौज करो मौज करो म्हणून आशीर्वाद दिलेला आहे.
शिवाय देवाय। मौज करो, मौज करो, मौज करो।
खूप खूप आशीर्वाद दिलेला आहे. ही अखंड धुनी पेटलेली आहे ही इकडली. आणखीन खूपच छान, म्हणजे खूपच अगदी म्हणजे अगदी मन भरून आलेलं आहे. त्यांच्या एक एक खूप गोष्टी आपल्याला माहिती नसलेल्या आणि चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे खूप अगदी खूप म्हणजे मन भरून आलेलं आहे. त्यांनी त्यांचा आशीर्वाद देतात ते. सगळ्यांनी आशीर्वाद ग्रहण करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे यार, मौज करो, मौज करो, मौज करो। सात सखी मिल चली बाजार, एक से एक सियानी, सौदा का कोई मरम न जानी, और लेत लेत पछतानी, जो तन जाएगा हम जानी। राज करंते राजा जय है, फूल तुलंती रानी, और कह कबीर सुनो भाई साधु, रे नाम निशानी, जो तनो जाएगा
हम जानी. सिद्धो.
चहा ठेवलेला आहे सगळ्यांना, चहा ते चहा वाटप करतात ते. मी काही घेत नाही, पण बाकीच्यांनी प्रसाद प्रसाद सगळ्यांना आग्रहाने देतात ते सगळ्यांना प्रसाद.
चलेगा थोड़ी? ले, अरे ले.